बरोबर. आता त्या फळामध्ये मोसंबीला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत, बरोबर ना. आता तुमची गळलेली फळं तुम्ही फेकताय, गळलेली फळं टाक्यांमध्ये टाका, उरलेलं पाणी टाका, माती टाका, सोडून द्या. त्याचं जे लिक्विड बनेल मोसंबीला द्या. मोसंबीने जे जमा केलंय कष्टाने ते फुकट तुम्ही देताय तिला, त्याचं लिक्विड खत द्या. असं आहे का?
आता आपली पड तर अशीच पडती येचून.
नाही नाही फेकून द्यावं लागतं उचलून.
हा हा लाज वाटती ते बागवान काय म्हणन,
व्यापारी यायच्या आधी हे उचलून लावावं लागते.
व्यापारी याच्या आतून त्याला उचलून फेकून द्यायचं, मला दिसलं नाही पाहिजे.
हा, त्याला खर्च करावा लागतो.
दिसलं नाही पाहिजे.
मोसंबीवर मोसंबीची फवारणी पण करू शकता तुम्ही. ह्याचा ह्याचा लिक्विड डायरेक्ट फवारणी करा, कारण मोसंबी तिच्यासाठी जमवलेलं सगळं तत्व आहेत की त्या फळात आलेली आहेत, त्याला ते सडवायचेत आणि परत द्यायचेत. गळलेली फळं परत द्या, ते ते खतच आहे तुमचं. एका फळाचा कचरा दुसऱ्या फळाला पण खतच आहे तुमचं. केळ्याच्या साली रोजच्या जमवा ठेवा, केळी आपण खातो, काय काय खातो, सगळा कचरा जमवायचा. एकच गोष्ट, तुम्हाला अजिबात मेहनत करायची नाही, कुटायचं नाही, हे करायचं नाही, काहीच करायचं नाही. टाकीमध्ये भरायचंय, पाणी भरायचंय, कुजलेल्या पानाखालची माती टाकायची, झाकण लावून टाकायचंय, आणि जेव्हा लागेल तर त्यातलं पाणी काढायचं आणि सोडायचंय. म्हणजे मेहनतच नाही, मी मेहनतीचं काही सांगतच नाहीये, सोपं काम. असा फक्त ड्रम लागेल तुम्हाला बास, दुसरं काहीच नाही लागणार. सगळ्या प्रकारच्या कचऱ्याचं फ- खत बनतं आणि सगळं उत्तम खत बनतं. तुम्हाला लक्षात येईल, काळ्या एकदम काळं काळं खत तुम्हाला मिळेल. तुम्ही कुठल्याही रंगाचं गोष्टी टाका, अल्टिमेटली काळं खत तुम्हाला बाहेर मिळेल. यांना पूर्ण पा- माझं पाणी दाखवलं, इतकं सुंदर खत बनतं, असा वास येतो त्याला असा, आणि त्याच्या फवारणीने तुमचं की- कीटक पण कमी होतं. म्हणजे खत पण आहे आणि औषध पण आहे, दोन्ही टू इन वन आहे. आणि अं, श- खरंच शंभर किलो माशात तुम्हाला चार एकराचं अं, नंतरचं खत बनवता येईल.
किती दिवसासाठी
अं, एक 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 कुठलाही पीक सीझन कंप्लीट निघेल तुमचा.
कंटिन्यू?
साठ एकर प्रत्येक ह्याला सोडायचं ना, किती चार पाणी, पाच पाणी, सहा पाणी किती देता येते आपण.
आणि त्याच्यात तुम्ही वाढवत चालता ना, जे खरकट फळ हे
हम्म
हो हो हो
टाकत राहत ना माणूस.
हम्म
आज तुम्हाला सांगू का, आपल्या दुधाला गव्हाच्या चपात्याचा वास येऊ राहिला, बरोबर आहे का?
हो.
तुमच्या इथं काय माहित नाही, आमच्या घरी कोणाच्या पत्र्यावर पाहिलं तर रोजचे चार सहा चपात्या आहेत, आणि त्या चपात्या रोज ढोराला आहे. ते काय चपात्या ढोराला, ढोराचं खाद्य आहे का? हा, तुमच्याकडे काय, पण आमच्या घर असं एक नाही, रोजानी काम जाणार, ज्याला जमीन नाही त्याच्या घरी आम्ही हा त्या कुट्टी करतात आणि आपल्या पोराला बिस्किट देतात, त्याचीच कुट्टी करून बिस्किट होतात ना परत.
हा,
ते पण टाकू शकता तुम्ही.
तर ज्या पोळ्या आहेत आता प्रत्येक घरावर आहे, रोज ज्याच्या पैशी गुंठाभर जमीन नाही त्याच्या पत्र्यावर कमीत कमी रोजच्या चार चपात्या आहे बुवा.
आहे आहे.
आणि मग मग ते नाही नाही तुमच्याकडे नाही, आता आमच्याकडे काय पद्धत आहे, आमच्या तिथे डेअरीचं जरा दुधाची लालूच आहे, मग ते शेजाऱ्याला म्हणते तुमच्या गाईला घेऊन जा.
रिक्षा करत आमच्या गावात रोज तोडतो
आता मग तसा विचार केला तर चपात्या गाईचं जा खाद्य आहे का? म्हणजे आपणच माजलो ना.
आपणच माजलो ना. पन्नास टक्के खाद्य आपलं चाललंय वायाला. सकाळचं संध्याकाळी खाईना, शिळं म्हणतात, बरोबर आहे.
नाही का?
आम्ही खातो बुवा, आम्ही त्याला काय म्हणते ते पोहे करून पोहे करून आणतो आम्ही.
हा ड्रम समजा त्याला झाकण पॅक ठेवायचं.
झाकण पॅक ठेवा, कापड बांधलं तरी चालतं, पण कापड बांधलं किंवा उघडं राहिलं काय होईल, माशा जाऊन अंडी देतील त्यात आणि आळ्या तयार होतील. तर आळ्या नको म्हणून याला पॅकच असलेलं बेटर आहे. त्याला पॅक ठेवलं, हा पॅक ठेवायचं, जेव्हा लागेल तेव्हा उघडायचं, पाणी काढून घ्यायचं, खाली सडलेलं नसेल पूर्ण तर परत पाणी भरायचं.
हो.
आणि हा पण असं तुम्ही पातळ पातळ करत गेलात तर तुमचं खत पण पातळ पातळ होईल, त्यामुळे त्यात कचरा टाकत राहा.
जोपर्यंत खालचं कुजून सडत नाही तो. हा, ओके.
हा, किंवा मग एक काम करा की एकदा टाकी भरली की पूर्ण पाणी काढायचं आणि मग त्याच्यात नवीन कचरा टाकूनच पाणी टाकायचं थोडं, आणि कंटिन्यू चालू ठेवा. तुमच्याकडे जे जे काही हा एक महिन्याने सुरू करू शकता तुम्ही, कारण एक महिन्याने तुम्ही सुरू करा आणि जर जितके दिवस चालेल तितके दिवस चांगलं आहे.
किती दिवस द्यायचं त्याला सोडून? किती दिवस? एक महिन्यापर्यंत सोडू घालायचं.
पाच सहा महिने चालले म्हणजे सहा महिन्यांनी माशाचा प्रत्येक अवशेष गायब होतो, खवले, काटे सगळं. पण एक महिन्याने तुम्हाला लाल पाणी येईल, ते माशाचं जनरली रक्त आणि पहिले जे तेल सुटतं ना ते असतं, पण ते पण तुम्ही वापरू शकता. पण जितके दिवस ठेवाल तितकं चांगलं आहे, खराब होणार नाही.
कुठल्या पिकाला फवारणी?
कुठल्याही पिकाला फवारणी चालते, कुठल्याही पिकाला, कुठलंही प्राणीजन्य जे काही येईल, मासे असेल, कोंबडीच्या आतले जे घाण काढून टाकतात ते असेल, असं कुठलंही तुम्हाला जे जे मिळेल गावात तुमच्या किंवा आजूबाजूला ते, हॉटेलचं जुनं खा अन्न चालतं. नंतर कापणी केले की जेवढा काही हिरवा पाला आहे तो सगळा चालतो, जो आपल्याला म्हणजे तण काढला असेल कुठलं तर त्याचा हिरवा पाला तो पण चालतो. तुम्हाला माहिती आहे काँग्रेस गवत आपण म्हणतो की आपल्यासाठी वाईट आहे, म्हणजे माझ्याकडे भरपूर काँग्रेस आहे, आम्ही येऊ देतो, आम्ही त्याला एकदाच कापतो मोठं होऊन, बिया पण पडू देतो, कारण काँग्रेस एवढं फास्ट कर्ब कोणीच देत नाही, कारण काँग्रेस एवढं फास्ट काही वाढतच नाही, लक्षात आलं? तर काँग्रेस वाढू द्यायचं, कापायचं, वाढू द्यायचं, कापायचं, तिथे पडत राहू द्यायचं. आणि काँग्रेसचा मगाशी मी तुला सांगितलं तुम्हाला सांगितलं ना की ते गरम पाण्याचा अर्क केला, तसं काँग्रेसचा अर्क किंवा काँग्रेसचं एक खत केलं तर काँग्रेसवर तुम्ही बघा कीड लागत नाही, तुमच्या पिकावर कीड लागणार नाही. काँग्रेसची फवारणी करा बिंदास, आणि आपल्याला खाऊन काही प्रॉब्लेम होत नाही. काँग्रेसची फवारणी करा, मी करतो. काँग्रेसचा काँग्रेस हम्म हिरवं पाण्यामध्ये टाका, ते पाण्या फवारणी करा, किंवा पटकन करायचं असेल म्हणजे एखाद दिवशी काहीतरी अर्जंट मारायचं आहे, काहीतरी दिसतंय तुम्हाला, तर तेव्हा काँग्रेसला चक्क पाण्यात उकळायचं आणि ते पाणी घ्यायचं आणि फवारायचं, पण डायरेक्ट नाही फवारायचं, त्यात थोडं पाणी घालायचं, म्हणजे डायल्यूट करायचं, हा प्रमाण कमी करायचं, हा
हिरवट टाकायचं कापून. हिरवा हिरवा.
औषधासारखं.
औषधासारखा वापर करायचा त्याचा.
नाही. आणि काँग्रेसचा जो जारवा आहे
काँग्रेस
काँग्रेस इतका जारवा तो कोणत्याच याला नाही. तो खाली आपल्या खालच्या जीवाणूंना उपयोगाचा आहे.
हम्म.
जमिनीत जे जीवाणू आहे तुम्ही पहा ना, असा गचरच गचरा असतो, एवढा जारवा कोणत्याच पिकाला नाही,
हो.
कोणता
कोणत्याच पिकाला नाही. तो जर जमिनीत राहिला की त्यांचं खाद्य जे
आता काका काका म्हणले तसं मुळं सडल्यावर पाणी का खाली जिरावं, कारण ती मुळं असतात, तिला ह्यांनी खाल्लं किड्यांनी की तिथे पोकळ्या राहतात, तशा तशा पोकळ्या, त्यातून डायरेक्ट पाणी खाली जाते, पाईपलाईन तयार होतात त्या. त्यामुळे ती मुळं काय कायम तिथे राहणार नाही आहेत, ते कोणतरी खातच आहे, आपले जीवाणू त्याला खातायत, इतर किडे खातायत, हुमणी खाते, ती हुमणी खाल्ले की पाईपलाईन तयार. तर ती पाईपलाईन आपल्याला काय वाढवायचे. आणि या पाईपलाईन मध्ये काय होतं, इतर माती गच्च आहे आणि बरोबर तेवढी पाईपलाईन आहे, म्हणजे लक्षात आलं? त्यामुळे माती वाहत नाही, हे होत नाही, याचा फायदाच होणार, शंभर टक्के फायदा होणार, नुकसान काही नाही होणार. म्हणजे आता वडाखालची माती आपण कायम चांगली म्हणतो ना, का म्हणतो बरं?
पन्नास पन्नास
हा नाही, वडाखालची.
नाही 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 हा जीवाणू, हा हा वरून पानगळ होते, मांदळ तिथे, हा विष्ठा, हा.
हा, तर वडा वडाचे फळं पडतात, फळं खायला पक्षी येतात, ते शिटतात आणि खाली कायम मातीत काहीतरी मिसळत असतं. तसं आपल्याकडे जिथे जिथे अं, पानगळ होतीये, हे होतीये, त्याच्या खालची सगळी माती चांगली आहे. ही माती तुम्ही अं, म्हणजे हा कचरा आणि माती पण तुम्ही शेतात घालू शकता. म्हणजे
आणि एक एक आहे की जसं बाबा आपल्याकडं आपण गाव, तुम्ही गावरानसारखी पेरलेलं असेल, मी आहे कधी नांगरलेलं रानात आपण पेरले गावरानसारखी का नव्हते पेरत? हा, खोल जाते. तर खरीपाची कोणतीच पेरणी नांगरणीच्या वावरात नसावी, कोणतीच पेरणी, कारण खरीपातले सगळे पिकं वरच पेरावे लागतात. आणि आता उलट झालंय, प्रत्येक पिकाची नांगरणीच्याच वावरात पिकं. कारण हे जुना जुनं शास्त्र आहे ना, आपले बापदाद्यांपासून ज्वारीचं काढायचं, ज्वारीवर कापूस आणि कापसावर ज्वारी.
हो.
आणि आता तुमच्याकडे तर काही माहित नाही, आमच्या पैठणकडच्या भागात आठ आठ दहा दहा वर्ष काही काही वावराला नुसत्या पालकाट्या खांदायचे, सौंदडीच्या पालकाट्या खांदायचे, त्यांची शेती झाली. काही या नाणेगाव बदनापूर इकडचा भाग आहे, या बदनापूर तालुक्यातला सुखना नदीच्या काठचा, त्या भागात ज्या शेतकऱ्याच्या पालकाट्या खांदल्या गेल्या की ते शेती झाली. नांगरट विंगरट नाही, नुसत्या पालकाठ्या खांदल्या झाले पाहिजे. म्हणजे आपली नांगरट आपण सुधारलेल्या काळात सुरू केली. तुमच्या काळात एक वर्ष आड नांगरट होती. हा, मी सुद्धा सुरुवात हा हा
वर्ष दोन वर्षाला नांगराच्या बघ, या वर्षी या म्हणजे आता आता ह्या ह्या दहा पाच वर्षात तुम्हाला सांगतो पिकासंग
नाही नाही सालात दोनदा होऊन राहिली ना.
दोन दादा
एकदा पहिली आणि नंतर दुसरं घ्यायचं दुसरी.
हो. हो, त्याच्याशिवाय काळ दिसत नाही रान.
आणि तसं नाही ना, तो ते पंधरा वीस हजार रुपये तर ते नेट गेले ना, दोनदा नांगरट आणि मेहनत म्हणले तर वीस हजार रुपये तर म्हणजे ट्रॅक्टरवाल्याला गेले ना. हा मग नाही, मग ते पुढचं आलं. पण म्हणजे मग आता आपण हा का नाही विचार करत की बुवा आपले वडील ते जर बिगर नांगरटीच्या याच्यात करत होते आणि पिकात सोबत होते, मग आपण का नाही बदलायचं? आम्ही विना नांगरणी सांगतोय त्याला कुठेतरी संदर्भ, म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं.
हो.
पटकन म्हणतात ते कुठे शक्य आहे, आमचे बापदादे तेच करत होते ना. या गंगेकाठच्या अनेक जमिनी की पाच पाच सात सात वर्ष नांगरटी नव्हते करत. अति शेतकरी आमचे मित्र आहेत. आमच्या शेतकऱ्याच्या मुलाला कळना की कोणता दाणा किती खोल गेला पाहिजे. तो आपला तो अडाणी ट्रॅक्टरवाला आपल्याला सांगतो, ज्याच्याकडे शेती नाही काही नाही, तो ड्रायव्हर राहिलेला, नाही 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 मी बरोबर पेरतो, तुम्हाला काय माहिती. बाजरी खोल चालत नाही, हावरी खोल चालत नाही, गावरानसारखी खोल चालत नाही. सोयाबीन, हा सोयाबीन तर आत्ता आलो, सोयाबीन तुम्ही नांगरटीच्या आले सुरू झाल्यावर आले, पण आधी नव्हतं ना.
सोयाबीन नाही जास्त.
त्यामुळे वावरं उलटले किंवा असा प्रश्नच नव्हता कधी, कधीच नव्हता. पण डोंगर मोरी सूर्यतळ राहिलं नाही. मग ट्रॅक्टरवाल्याला सोयीचं पडल असं तंत्रज्ञान.
लांबणीचं वळाला कमी पाय असलं की मग नग असं.
हा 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 कुठं राहिलं? आज आपण ज्वारी कशी पेरत होतो बाबा, तुमच्याकडे कशी पेरणी होती? डोंगर मोरी. हा, आणि पहिली आपली सूर्यतळ, कुठं राहिलं?
काही पाहिजे.
लोक नाही ते ट्रॅक्टरवाला म्हणतो यार भाऊ जरा वय जायला हो राहिली, तो तो तुम्हाला शहाणपणे शिकवतो, लय वावर तुडीला जाईल तुमचं. आपण म्हणतो हो राव बरोबर आहे, कडील तुडीला जाईल, मग कर लांबणीचं. याच्या मागे विज्ञान ना, सूर्याच्या प्रकाशाचं विज्ञान,
हम्म.
याच्यावर कोणीच नाही बोलत ना, कोणता तज्ञ बोलत नाही. एक तर सूर्यतळ आणि डोंगर मोरी आपल्याच पोरांना कळना.
शब्दात तुमची सुद्धा आम्हाला डोंगर मोहरी म्हणजे ते नावाच वाटला ते बी कधी लय दिवसा आणि ऐकल्यानंतर वाटलं.
म्हणजे आता ते सांगतो. हा होय,
गंगमुखी.
हा, आपलं गंगमुखी म्हणतो आपण डोंगर मोहरी म्हणजे.
आपण गंगमुखी म्हणतो, गंगमुखी आपली डोंगरमुखी आणि
हा हा म्हणजे तेच ना, एकच आलं ना. ते
हो, आलं लक्षात ना,
गंगमुखी
ते झालं, ते झालं, फाउंडर कळ ना, गांडी ठण कळ ना,
उशिरा लक्षात आलं ते.
ते तर विसरलं आता, काळच गेला ते.
येल कळ ना.
आहे ते तर शब्दात डिक्शनरी मध्ये नाही राहिले.
आता ते लोखंडावर नटबोल्टवर करळ शेव होते, नटबोल्ट तीन पट्टे आहेत, त्याला झालं सरळ शेव, कशाला पण.
हा
ते लोखंडे आवताचं कामच राहिलं कुठं आता
नाही ना, असू दे ना,
हो नाही नाही एक समजा.
सगळं.
म्हणजे किती वाईट आहे, पण त्या त्या प्रत्येकामागे शास्त्र होतं.
हा.
आता आपल्याकडे काडीमोड करायचो आपण फक्त ज्वारीच्या ह्याच्यात, नुसती काडीमोड. मला कळतंय, मी शेती करायला चौऱ्याऐंशी साली गेलो, आमचे वडील सांगायचे शाळा सुट्ट्या लागल्या की बारीक बारीक पोरं पहा, आणि त्यांना आपले त्यांची फाळी आपले पन्नास रुपये दोन रुपये रोज दिला. त्या काळात तर काय रोज कमी होते, पाच दहा रुपये दिले खुश पोरं. पण न दामता इळांच्या माळा हाणायची ना उन्हात आणायचं हाऊस त्यांना, त्यांच्यात स्पर्धा चालायची, मग आज तुझं मग माझं उद्या. तर मग तेच मग शास्त्र होतं ना, फक्त काडी मोडच होतं ना. तिची उभी काडी करड्याची असेल, यांचे धसकट बिस्कट तेवढे पाडायचे. पण आता मग.